आज मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती भयकथा या सदरामध्ये मोडते आणि ती सत्य घटना आहे असं समजायला हरकत नाही, कारण ज्यांच्याकडून ही समजली त्यांना प्रत्यक्ष ज्या व्यक्तीसोबत ही घटना घडली त्यांच्या मुलांनीच सांगितली होती असं त्यांचं म्हणणं होतं. शिवाय ती व्यक्ती म्हणजे ज्यांनी मला ही गोष्ट सांगितली ते आमच्या शाळेमध्ये शिकवायला शिक्षकाचं काम करत होते आणि आमचे दूरचे नातेवाईक पण होते. तर त्यामुळे या घटनेबद्दल कुठलीही शंका बाळगण्याची काही आवश्यकता नाही. घटना जी घडली ही साधारण 1970 ते 80च्या दशकामध्ये घडलेली असावी आणि ठिकाण जे आहे ते महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. त्याचं नाव फक्त मी आत्ता उघड करत नाही, कारण तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना दुखावण्याचा प्रश्न उद्भवू शकतो म्हणून, पण एक ते महाराष्ट्रातलं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तर त्या गावामध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती राहत होते आणि त्यांना दोन मुलं होती, पण ती कामानिमित्त जवळच्या मोठ्या शहरामध्ये राहायची आणि त्यांच्या पत्नीचं निधन झालेलं होतं. तर दररोज संध्याकाळी त्यांचा असा शिरस्ता होता की नदीकाठी जायचं, तिथे घाटावर बसायचं, थोडा वेळ तिथे वेळ घालवायचा आणि मग दिवे लागण्याच्या वेळी घरी परत यायचं. तर एक दिवस अचानक त्यांच्या नजरेला एक स्त्री पडली की जी त्यांनी कधीच तिला पाहिलं नव्हतं. तर अतिशय फिकट रंगाची साडी घातली होती तिने आणि विधवा दिसत होती. 2-4 दिवस त्यांना ती दिसली, त्यांच्यापासून थोडंसं अंतर ठेवून ती बसायची आणि एक 4 दिवसानंतर ती स्वतःहून त्यांच्याशी बोलायला आली. ती म्हणाली की मी अनाथ आहे, निराधार आहे, इथे एका धर्मशाळेमध्ये राहते, पण धर्मशाळेतली जी माझी व्यवस्था आहे ती तेवढीशी सुरक्षित नाही आणि चांगली नाही. तर मला असं समजलं आहे तुमचा मोठा वाडा आहे आणि तुम्ही एकटेच असता, तर मला तुमच्या वाड्यामध्ये एखादी कोपऱ्यामध्ये छोटीशी जर राहायला जागा मिळाली, खोली मिळाली तर तुमचे खूप उपकार होतील. माझ्याकडे द्यायला पैसे नाही आहेत, पण मी घरातली सगळं काम करेन, जेवण बनवेन, घर स्वच्छ वगैरे ठेवेन. तर त्यांना प्रश्न पडला की अचानक एखाद्या अनोळखी व्यक्तीने असं, ते सुद्धा स्त्री, राहायला येऊ का असं विचारावं, काय म्हणावं, हो म्हणावं का नाही म्हणावं, तर ते काहीच बोलले नाहीत. त्यानंतर नियमितपणे ती त्यांना त्यावेळी भेटायला लागली आणि दर 1-2 दिवसांनी ती त्यांना विचारायची की तुमचा विचार झाला का, माझी गैरसोय होती आहे, मला विनंती करायची की मला तुमच्या तिथे जागा द्याल का.
शेवटी त्यांनी निर्णय होत नाही पाहून 2-4 दिवस नदीच्या तिथे संध्याकाळी जाणंच बंद केलं. आणि त्यानंतर जेव्हा गेले तेव्हा ती त्यांना परत भेटली. मग त्यांनी त्यांची खूप आपुलकीने चौकशी केली की 4-5 दिवस तुम्ही आला नाही, तुमची तब्येत बरी आहे का, तुम्हाला काही झालं तर नाही ना, किंवा मी तुमच्या खूप मागे लागते आहे म्हणून तुम्ही येणं टाळताय असं काही होतं आहे का? मग ती म्हणाली की तसं होत असेल तर तुम्ही असं समजा की मी थोडे दिवसापुरती येते, नंतर मी माझी दुसरीकडे चांगली व्यवस्था झाली की मी निघून जाईन. हे त्यांना ठीक वाटलं की चालेल, म्हणजे हे कायमस्वरूपी तर आपल्या इथे येणार नाही, कारण ते एकटे राहत होते तिथे. मग ते म्हणाले चालेल ठीक आहे, या तुम्ही. ते म्हणे चालेल, आत्ताच येते म्हणे, चला. ते पण म्हणे तुमचं सामान नाही, सामान म्हणे माझ्याकडे काहीच नाही आहे. आता ही खरं खूप आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट होती की कितीही निराधार व्यक्ती असली तरी अंगावरच्या कपड्यांशिवाय अजून एखादा जोड कपडा किंवा टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, कंगवा किंवा एखादं अंथरूण पांघरूण असं काहीतरी, एखादं बॅग, नाहीतर एखादी पिशवी, अगदीच नाही तर गाठोडं तरी त्या व्यक्तीकडे हवं होतं, त्या स्त्रीकडे, पण ते काहीच नव्हतं. तरी ते त्यांनी काही फार त्याच्यावर विचार नाही केला. ती त्यांना म्हणाली असं करा, आपण एकत्र चाललो तर लोकं नावं ठेवतील, तुम्ही पुढे चला, मी तुमच्या 15-20 पावलं मागणं येत जाते. आणि मग ते असे घरी आले. घरी आल्यानंतर त्यांनी तिला सगळं घर दाखवलं, कुठे पाण्याची सोय आहे, कुठे तिची सोय आहे. तिथे तिला अंथरूण पांघरूण वगैरे त्यांनी सगळं मदत केली. स्वयंपाकघर दाखवलं, कुठे काय सामान ठेवलं आहे वगैरे. मग ती त्यांना म्हणाली आता तुम्ही मग आराम करा, जेवण झाल्यावर मी तुम्हाला हाक मारते. आणि खरोखरच अर्धा पाऊण तासांनी तिने त्यांना हाक मारली. तोपर्यंत त्यांना समजलंच होतं जेवण झालं, कारण अतिशय सुंदर सुवास पसरलेला होता. मग ते जेवायला आले. आता त्यांचं जे स्वयंपाकघर होतं त्या स्वयंपाकघरामध्ये ओटा, म्हणजे जिथे स्वयंपाक बनतो ती जागा, आणि जिथे जेवायला टेबल ठेवलं होतं ते, म्हणजे आपण ज्याला सध्याच्या भाषेत डायनिंग म्हणतो तिथे, हे एकाच खोलीत होते, फक्त मध्ये एक पार्टिशन होतं लाकडी. त्यामुळे टेबलावर बसलेल्या माणसाला ओटा दिसत नव्हता आणि ओट्याशी उभ्या असणाऱ्या माणसाला टेबल दिसण्याचं काही कारण नव्हतं, मध्ये लाकडी पार्टिशन होतं. ते जेवायला बसले, त्यांनी जेवण सुरू केलं. तिने विचारलं कसा झाला आहे स्वयंपाक? आणि खूप सुंदर, उत्कृष्ट, मीठ, साखर, तिखट सगळं व्यवस्थित आहे. त्यांनी जेवायला सुरुवात केली आणि अचानक लाईट गेले. तर आता त्यावेळी आपल्यासारखे इन्व्हर्टर नव्हते, ही जुनी गोष्ट आहे, त्यामुळे मेणबत्ती किंवा कंदील पेटवणं भाग आलं. पर आता ती स्त्री त्या घरामध्ये काही तासापूर्वी आलेली, तिला एक वेळ काडेपेटी सापडेल, पण कपाटाच्या आतमध्ये कोपऱ्यामध्ये ठेवलेली मेणबत्ती तिला सापडण्याचं काही कारणच नव्हतं, कारण ती तिथे आहे हे तिला दाखवलंच गेलं नव्हतं. त्यामुळे ते गृहस्थ त्या स्त्रीला म्हणाले की तुम्ही थांबा, मी मेणबत्ती आणून दिवा लावतो, म्हणजे मेणबत्ती पेटवतो. ती म्हणाली तुम्ही जेवताना उठू नका, मी सगळं करते. ते म्हणाले तुम्हाला माहितीच नाही ना पण कुठे? ते म्हणे नाही मला माहिती आहे, मी आणते म्हणून.
आणि तिने त्यांना काही उठू दिलं नाही. तिने त्यांच्याकडे पाठ केली. त्या पार्टिशनच्या थोडीशी ती पुढे गेली आणि अक्षरशः एका सेकंदात, डोळ्याचं आपण म्हणतो ना निमिषार्धात, पातळ लवतो न लवतो तोच हातामध्ये पेटती मेणबत्ती घेऊन हजर. हे अतिशय विस्मयकारक होतं, कारण असं होणंच शक्य नाही. कारण त्या कपाटापाशी जाऊन तिथनं कपाट उघडून आतून मेणबत्ती काढायची, ती पेटवायची आणि ज्योत विझू नये म्हणून हळूहळू सावकाश चालत परत जेवणाच्या टेबलकडे यायचं. याला कमीत कमी 15 ते 20 ते 30 सेकंद लागायला हवेत, पण ती क्षणार्धात आली. हे पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. थोडेसे घाबरलेच ते की हे तर सगळं अमानवी आहे, असं कधी होऊच शकत नाही. तरी देखील त्यांनी काही प्रतिक्रिया त्याच्यावर दिली नाही. पण त्यांच्या मनामध्ये हा सारखा विचार होता की ही स्त्री माहिती नसलेली मेणबत्ती घेऊन अचानक सेकंदाभरामध्ये पेटवून आलीच कशी? मग ते म्हणे कदाचित हा आपला भ्रम आहे का भास आहे का हे सत्य आहे, हे पडताळण्यासाठी आपण अजून एक गोष्ट करू. मग ते थोड्या वेळाने तिला म्हणले, थोडंसं मला मीठ द्याल का? ती म्हणे हो देते ना. ते म्हणे मी घेऊ का तुम्ही देता? नाही म्हणे मी देते. आणि परत तसंच झालं, पाठमोरी वळली, त्या पार्टिशनच्या पलीकडे गेली आणि क्षणार्धात मिठाचा डबा घेऊन ती हजर. आता मात्र त्यांची खात्री पटली की हे जे काही प्रकरण दिसतंय तेवढं साधं सोपं नाही आहे, हे थोडंसं पॅरानॉर्मल किंवा अमानवी वाटतंय. कसं तरी त्यांनी जेवण उरकलं आणि ते म्हणले मग आता झालंय जेवण आता. तर ती म्हणे तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही जाऊन झोपा स्वस्थ, मी आता इथलं सगळं आवरते, त्यानंतर दिवे आणि खिडक्या दारं सगळी बंद करते, आता आपण उद्या सकाळी भेटूयात. आणि मग ते त्यांच्या पलंगावर जाऊन पडले आणि मग मनातनं ते तर खूप घाबरले होते की हे सगळं काय आपण घरामध्ये बोलावून घेतलं, ही नक्की माणूसच आहे का अजून काही वेगळं आहे. मग ते एक एक आठवत होते की अचानक हिचं आपल्या समोर येणं, तिच्याकडे कुठलाही सामान नसणं, माहिती नसलेल्या जागी तिला मेणबत्ती सापडणं, एका क्षणामध्ये तिने मेणबत्ती पेटलेली आणि मिठाचा डबा घेऊन येणं, हे सगळ्या अशक्य गोष्टी आहेत. नंतर ते विचार करत होते, पण स्वयंपाक मात्र खूप सुंदर झाला होता. विशेष करून तांबड्या भोपळ्याची जी तिने भाजी केली होती ती भाजी तर एवढी अप्रतिम होती की एवढ्या 15-20 वर्षामध्ये इतकी छान भाजी मी कधी खाल्ली पण नव्हती. आणि असा विचार करत असताना अचानक त्यांच्या हे लक्षात आलं की घरामध्ये तर तांबडा भोपळाच नाही आहे, कारण ते एकटे राहत असल्यामुळे जेवणाचे जिन्नस ते स्वतःच विकत घ्यायचे. म्हणजे जर ही आत्ता आली, हिच्याकडे कुठलं सामान नाही, घरामध्ये तांबडा भोपळा नाही, तर हिने भाजी कुठनं केली? आता मात्र त्यांना पूर्ण खात्री पटली की आपण जे घरी आपल्यासोबत घेऊन आलो आहे ही सर्वसाधारण व्यक्ती नाही आहे, हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. आणि त्यानंतर मात्र त्यांना भीतीने पूर्ण त्यांच्यावर पगडा साधला आणि ते जवळपास त्या भीतीच्या अंमलाखाली अर्धवट बेशुद्ध अवस्थेत गेले. त्यानंतर त्यांना जे जाग आली ती 1-2 दिवसांनी हॉस्पिटलमध्येच ते होते. त्यांची मुलं त्यांच्या आजूबाजूला होती आणि जसं जसं मग ते शुद्धीत आले, सावरले, तसं मुलांनी त्यांना विचारलं की तुम्ही घरामध्ये असे अर्धवट गुंगी अवस्थेमध्ये सापडला होतात, एक दिवस घरामध्ये कुठे हालचाल दिसली नाही, सगळी रात्रभर दारं लाईट चालू होते, म्हणून शेजारी चौकशीला आल्यानंतर त्यांना तुम्ही असे दिसलात, तर काय झालं होतं तुम्हाला, तुम्ही आजारी होता का, तुम्हाला काही ताप आला होता का, किंवा काही त्रास झाला होता का? तर मग त्यांनी हळूहळू ही सर्व गोष्ट त्यांना सांगितली की अशी अशी एक व्यक्ती माझ्यासोबत आली होती, तिने जे जेवण केलं ते मी खाल्लं आणि त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये मला हे असे असे अनुभव आले. तर ते म्हणले, काय बोलताय बाबा, घरामध्ये कोणीही नाही आहे, आम्ही घर संपूर्ण शोधलं, बंद केलं, तुम्ही म्हणताय तसं कोणी स्वयंपाक केल्याचं तिथे नामोनिशाणही नाही आहे, कारण स्वयंपाक केल्यानंतर चिरलेली भाजी, उरलेलं खरकटं टाकलं आहे, भांडी विसळून ठेवली आहेत, असं काही कुठं नव्हतंच. म्हणजे त्या दिवशी त्या घरामध्ये संध्याकाळी स्वयंपाक झाला याचा कुठलाही पुरावाच नव्हता. आता मात्र त्यांची खात्री पटली की हे पूर्ण वेगळंच प्रकरण आहे. डॉक्टरांचे रिपोर्ट आले, ते म्हणाले तुम्हाला काही झालेलं नाही, कारण त्यांना भीतीच फक्त वाटली होती, बाकी शरीर त्यांचं व्यवस्थित होतं. त्यामुळे डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला आणि मग सगळेजण त्यांना घरी घेऊन आले. त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, जी रूम त्यांनी उघडून दिली होती त्या रूमच्या कडी कोयंडाला हातही लागला नव्हता, जसेच्या तसं होतं, आतमध्ये कुठेही काहीही कोणी राहिल्याची पुरावे नव्हते. आणि त्यानंतर दुर्दैवाने त्याच आठवड्यामध्ये एका रात्री शांतपणे झोपेत हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. म्हणजे ते जे गृहस्थ होते ज्यांना हे सगळे अनुभव आले त्यांचा मृत्यू झाला. आता ही त्याच्यानंतर त्यांचे दोन्हीही मुलांनी तो वाडा विकला, ते कायमस्वरूपी शहरामध्ये राहायला गेले. आता त्यांचा त्या गावाशी काही संबंध नाही आहे, पण त्यांचा जो मोठा मुलगा आहे त्यांनी ज्यांच्याकडनं मी ऐकलं त्यांना ही गोष्ट सांगितली होती. तर अशाही काही घटना घडतात, क्वचित घडतात, त्या बहुतांश वेळा बाहेरही येत नाहीत, कारण लोक काय म्हणतील, आपल्याला वेडं तर समजणार नाहीत ना, आपल्या डोक्यावर परिणाम झाला असं तर म्हणणार नाहीत ना, या भीतीने ह्या उघड उघड चर्चा होत नाहीत. पण काहीतरी हे वेगळंच प्रकरण होतं. आता त्यांचा मृत्यू जो झाला, त्या मृत्यूमागे त्या स्त्रीचा कुठला हात होता का हेही सांगणं अवघड आहे. त्यानंतर ती स्त्री कोणाला दिसली नाही, त्या गावाशी त्यांचा काही कुटुंबाचा संबंधही राहिला नाही, ते गृहस्थ तर वारलेच होते आणि हा विषय कायमस्वरूपी बंद झाला. तर ही होती आजची मराठी भयकथा. तुम्हाला जर आवडली असेल तर जरूर कळवा.